नमस्कार मित्रांनो, सकाळचे साडेसात वाजले. आज मला भाडं आहे. मी रात्रीच ट्रॅक्टर धुतला होता. आज बाहेरगावी कार्यक्रमाला जायचं आहे. तर आता कार्यक्रम म्हटला की आज जावळांचा. आता आपण ट्रॅक्टर चालू करूया आणि माणसांना बसूया सकाळ सकाळी. कसं आहे, उन्हाळ्याचे दिवस आहे, खूप ऊन आहे. सकाळी सकाळीच गेलेलं केव्हाही चांगलं असतं. इथनं जेमतेम एक दीड किलोमीटरच्या अंतरावरती वस्ती आहे, तिथनं माणसं बसवायची आपल्याला. रस्ताही थोडासा खराब आहे इथं. चला तर जाऊया. तुम्ही बघतच असाल रस्ता किती खराब आहे. हे चाचेर गाव आहे, वरचं जुनं प्राचीन किल्ला आहे इथं, चाचेर किल्ला म्हणून. खूप असं चांगलं बघण्यासारखं आहे. तुम्हाला कधीतरी एखाद्या दिवशी दाखवेल मी व्हिडिओमध्ये. परंतु आता मी इथनं पोचलो आहे, माणसांना आवाज देऊन बोलवतो. कसं आहे, ऊन होण्याच्या आत आपल्याला निघायचं आहे इथनं. इथं ट्रॅक्टर लावतो मी आता. ट्रॅक्टर बघून आता माणसं यायला पण सुरुवात झाली आहे. हे बघताच आहे तुम्ही. हा दादा आहे, दादा आवाज देतोय आता माणसांना. इथे छोटे छोटे घर आहे. चला तर आता माणसं आलेत, आपण जाऊया. पुढं पण माणसं आहेत, त्यांनाही बसूया. पुढचे माणसंही बसवलेत. आता आपण कळवणच्या पुढं निघालो. नांदोरी रोड आहे हा, कळवण नांदोरी रोड. सकाळी सकाळी माणसांची रहदारी जास्त असते रस्त्याला. रस्ताही सुंदर आहे असा.
कसा व्हिडिओ वाटला कमेंटमध्ये तुम्ही जरूर कळावं. काही चुकी झाली ते कमेंटमध्ये सांगावं, म्हणजे आम्ही पुढं थोडंसं चांगलं करण्याचा प्रयत्न करू. आणि सबस्क्राईब जरूर करावं तुम्ही. नांदुरीत पोचले बघा. आता इथे ट्रॅक्टर लावायला जागा शोधतो मी. सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी म्हटलं की नांदुरी आलं. तुम्हाला इथला व्ह्यू पण दाखवतो मी थोडासा. इथं आपल्याला नऊ वाजलेत पोचायला. हे बघा सप्तशृंगी घाट, इथनं सुरुवात होते. किती जबरदस्त घाट आहे, कसं मस्त वाटतंय. चला आता पोचूया आपण तिथं कार्यक्रमाच्या ठिकाणी. हे बघा कार्यक्रमाच्या ठिकाणी पोचलोय. ह्याचं नाव संजू आहे. संजूचाच कार्यक्रम आहे, संजूच्या मुलांचा, जावळांचा. संजूची वाईफ कोंबडे. आता पूजा वगैरे होईल. हे बघा वाजंत्री मस्त. हा संजूचा साला आहे. कायम टोपीचा कार्यक्रम चालू आहे त्यांचा. चला आता कार्यक्रम जेमतेम आता सुरुवात होऊन बराच वेळ झाला आहे.
आता पोचले आपण घरी. सोडे.